जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील श्री संत संताजी जगनाडे महाराज तेली समाज जनसेवा बहुउद्देशीय संस्थेतर्फे 10 ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज नगर येथील एकलव्य प्राथमिक विद्यामंदिरात गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य गुणगौरव सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. प्रमुख अतिथी व मार्गदर्शक म्हणून भुसावळचे माजी आमदार संतोष चौधरी, माजी नगराध्यक्षा साधना महाजन, जळगाव जिल्हा तेली समाज अध्यक्ष सुरेश चौधरी तसेच विविध सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी 10वी, 12वी व पदवीधर अशा एकूण 130 विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात करिअर मार्गदर्शन सत्र आयोजित करून विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन देण्यात आले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर योगिता चौधरी व निलेश पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन अजय चौधरी यांनी केले. संस्थेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांतून हा सोहळा यशस्वीरित्या पार पडला.
ठीक आहे. जी जगनाडे महाराज की.
एकत्र जयघोष आपण करूया.
दीप लावून दे.
बोला श्री संताजी जगनाडे महाराज की.
म्हणे महाराज की.
बोला संताजी जगनाडे महाराज की. श्री संत श्रेष्ठ गडोजी महाराज की. संत श्रेष्ठ गडोजी महाराज की.
एक अगरबत्ती घ्या. आजू फॅन बंद. अगरबत्ती. मीटिंग या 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 सुनील या. घ्या बघू. घ्या अण्णा. ग्रुप घेऊन घ्या एक.
हो. या दादा, तिकडनं तिकडनं या. इकडे बघा समोर सर्वांनी.
असं खालून द्या.
हो, थांबायचं.
धन्यवाद. मी नेहमी असं म्हणते, दीपक चौधरी सर बोदवड, आपण व्यासपीठावर यावं.
मानाचा, आदराचा, सन्मानाचा जय संताजी. आज श्री संत संताजी जगनाडे महाराज जनसेवा बहुउद्देशीय संस्था आयोजित भव्य गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार समारंभ सोहळा या ठिकाणी आयोजित केला आहे. सर्व संस्थांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येत हा सोहळा सादर केला. तर आपल्यासमोर एक गीत मी सादर करत आहे. मी गायक राज रायते. हे गीत माझ्या पप्पांनी लिहिलेलं आहे. गीतकार माझे पप्पा प्रल्हादजी रायते आहे. संगीत पवनजी शिंदे यांनी दिलेलं आहे. हे गीत आपण सोशल मीडियावर ऐकलं असेल किंवा नाही ऐकलं तर मी आपल्यासमोर सादर करतो. मी विनंती करतो का आपण गीत सुरू करावं. टाळ्या पाहिजे फक्त सर्वांच्या मला. संताजीची पुण्याई आमच्या तेली समाजाला, संताजीची पुण्याई आमच्या तेली समाजाला, संत शिरोमणी शोभला आमच्या तेली समाजाला, संत शिरोमणी शोभला आमच्या तेली समाजाला. लिहिले तुकाचे अभंग, वाजले टाळ्यानी मृदुंग, विठ्ठल भक्त माय बाप आहे किती भाग्यवंत.
दिव्य तुकाचे अभंग वाजे टाळनी मुरदुंग, विठ्ठल भक्त माय बाप आहे किती भाग्यवंत. आणि सोन्याची पहाट जन्म 8 डिसेंबरला, आणि सोन्याची पहाट जन्म 8 डिसेंबरला. संत शिरोमणी शोभला आमच्या तेली समाजाला, संत शिरोमणी शोभला आमच्या तेली समाजाला. आहे तेली रुबाब काय सांगावं तुम्हाला, गर्वाने सांगतो आम्ही आमच्या तेली समाजाचा. आहे तेली रुबाब काय सांगावं तुम्हाला, गर्वाने सांगतो आम्ही आमच्या तेली समाजाचा. भगवा झेंडा मिरवतो माझ्या संताच्या पालखीला, भगवा झेंडा मिरवतो माझ्या संताच्या पालखीला. संत शिरोमणी शोभला आमच्या तेली समाजाला, संत शिरोमणी शोभला आमच्या तेली समाजाला. संताजीची पुण्याई आमच्या तेली समाजाला, आमच्या तेली समाजाला. संत शिरोमणी शोभला आमच्या तेली समाजाला, संत शिरोमणी शोभला आमच्या तेली समाजाला. सादर करत आहे. हे गीत संताजी महाराजांवर माझं पाचवं गीत आहे आणि आता पहिलं जे सादर केलं, सर्वात पहिलं गीत संताजीची पुण्याई हे आपल्यासमोर सादर केलं. आता हे पाचवं गीत आपल्यासमोर सादर करत आहे, कारण हे गीत समाजासाठी खूप महत्वाचं आहे असं मला वाटतं.
जाऊन ये मला.
एकच आहे ना.
गातारे तुकारामाची तुम्ही, गातारे तुकारामाची तुम्ही, विठूचा गजर केला, तुम्ही विठूचा गजर केला. घर घर फिरते लखानात संताजी शोभला समाजाला. घर घर फिरते लखानात संताजी शोभला समाजाला. गजर तुम्ही करा संत संताजी नावाचा, आज त्यांच्यामुळेच कळा रे तुकोबा साऱ्या समाजाला. गजर तुम्ही करा संत संताजी नावाचा, आज त्यांच्यामुळेच कळा रे तुकोबा साऱ्या समाजाला. आमचा पुण्यवान धनवान, आमचा तेली हा समाज, आमचा पुण्यवान धनवान, आमचा तेली हा समाज. जरी मंदिरात देहूच्या नाही संतूची मूर्ती आज, जरी मंदिरात देहूच्या नाही संतूची मूर्ती आज. जाणीवा तुम्ही समाज बांधव, जाणीवा तुम्ही समाज बांधव, मूर्ती स्थापन करा रे हुला, मूर्ती स्थापन करा. घर घर फिरते लखानात संताजी शोभला समाजाला. घर घर फिरते लखानात संताजी शोभला समाजाला.
महाराज की. खऱ्या अर्थानं संताजी जगनाडेजी महाराज यांच्या नावातून आपल्याला काय शिकायला भेटतं तर संताजी, सन म्हणजे संघटित व्हा, ता म्हणजे ताकद वाढवा आणि जी म्हणजे जिंकून दाखवा. आणि खऱ्या अर्थानं संताजींच्या जीवनातून प्रेरणा घेऊन आज या ठिकाणी समाज आपला संघटित झालेला आहे आणि आपली ताकद या ठिकाणी वाढलेली आहे आणि आपल्यासारख्या जिंकलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा गुणगौरवाचा सोहळा या ठिकाणी होतो आहे. खऱ्या अर्थानं कौतुकाची थाप पाठीवर पडणं फार महत्त्वाचं असतं. त्यातूनच आपल्याला प्रेरणा मिळते काहीतरी नवीन मेहनत करण्याची, सातत्यानं संघर्ष करण्याची. अहो बघा ना, परवाच्या दिवशी वर्तमानपत्रामध्ये एक जाहिरात आली होती. त्या जाहिरातीत असं लिहिलं होतं की जे विद्यार्थी आजपर्यंत एकदाही एकाही शालेय परीक्षेमध्ये नापास झाले नाहीत अशा विद्यार्थ्यांनी मुलाखतीला यावं. काही विद्यार्थी मुलाखतीला आले, मुलाखती चालू झाल्या. त्यापैकी पहिल्या विद्यार्थ्याला बोलवलं, त्याला विचारलं, का रे तू आजपर्यंत एकाही शालेय परीक्षेत नापास झाला नाही, दहावीत नाही, बारावीत नाही? तो म्हटला अजिबात नाही, मुळीच नाही, प्रश्नच नाही, फक्त एकदा दहावीत एका विषयात नापास झालो, बाकी सगळं क्लिअर आहे. त्याला म्हणले चला बाजूला. दुसऱ्या विद्यार्थ्याला बोलवलं, त्यालाही तोच प्रश्न, काय रे तू आजपर्यंत एकाही शालेय परीक्षेत नापास झाला नाहीस? तोही म्हणला अजिबात नाही, मुळीच नाही, प्रश्नच नाही, फक्त बारावीत एकदा गणितात नापास झालो, बाकी सगळं क्लिअर आहे. त्यालाही म्हणले चला बाजूला. तिसऱ्याला बोलवलं, त्यालाही विचारलं, काय रे तू आजपर्यंत एकाही शालेय परीक्षेत नापास झाला नाही, दहावीत नाही, बारावीत नाही? आणि खरंच कागद पुरावे साक्षीपत्र सारं सारं तपासलं, हा मुलगा आजपर्यंत एकाही परीक्षेत नापास झालेला नाही. त्या मुलाखत घेणाऱ्याला आश्चर्य वाटलं आणि त्यानं न राहून विचारलं, तू आजपर्यंत एकाही परीक्षेत नापास झाला नाहीस, तुझ्या यशामागचं रहस्य काय, तुझ्या यशाची गुरुकिल्ली काय? एवढं जसं ऐकलं तसा तो समोरचा मुलगा शांतपणे म्हणाला, 10 वर्षापूर्वी चौथीची मी एकदा शाळा सोडली, ती परत शाळेतच गेलो नाही. अहो, जे विद्यार्थी कधी शाळेतच गेले नाही त्यांचा नापास व्हायचा प्रश्नच येत नाही. मात्र जे विद्यार्थी कधी शाळेतच गेले नाही त्यांना चांगले गुण मिळवून स्वतःचा आणि आपल्या आईवडिलांचा सत्कार करून घेण्याचं भाग्य देखील कधीच लाभत नाही. आणि शाळा आणि शिक्षण म्हटलं म्हणजे संघर्ष हा ठरलेला आहे. आणि हा सगळा संघर्ष सोसणं ज्याला जमतं, ही सगळी झुंज जिंकणं ज्याला जमतं त्यालाच यश गाठता येतं. आणि खऱ्या अर्थानं हा संघर्ष आज आपण या ठिकाणी सोसून पुढे आलेला आहात. आपल्या पालकांनी आपल्यासाठी प्रत्येक परिस्थितीवर मात करून या ठिकाणी आपल्याला शिकवलेलं आहे आणि आपण चांगले गुण मिळवून या ठिकाणी आलेला आहात आणि आपला गुणगौरवाचा सोहळा या ठिकाणी होतो आहे. खऱ्या अर्थानं ज्यावेळेस माझं दहावीत चांगले गुण मिळाले, मला बारावीत चांगले गुण मिळाले, त्यावेळेस समाजातील सर्वांनी येऊन मला कौतुक केलं, माझ्या पाठीवर कौतुकाची थाप ठेवली. त्याच्यामुळेच मी प्रेरणा घेतली आणि बारावीनंतर नीटमध्ये 675 गुण मिळवून LTMC मुंबईच्या त्या कॉलेजमध्ये माझं सिलेक्शन झालं. जसं माझं सिलेक्शन झालं त्यानंतर देखील समाजातील सर्वांनी येऊन मला त्या ठिकाणी माझं कौतुक केलं, त्याबद्दल मी समाजाचा ऋणी आहे. आणि खऱ्या अर्थानं आपण देखील आपल्या जीवनामध्ये आपलं ध्येय निश्चित करायला पाहिजे. जेवढ्या लवकर आपण आपलं ध्येय त्या ठिकाणी निश्चित करतो तेव्हा तेवढ्या लवकर आपल्याला ते ध्येय प्राप्त होतं. अहो बघा ना, सचिन तेंडुलकरनी चौथीत असताना त्याला कळालं की आपल्याला काय करायचंय आणि त्याने तिथूनच प्रयत्न चालू केले. इरफान पठाण आपल्याला माहिती आहे, त्याला नववीत असताना कळालं की मला क्रिकेटमध्ये करिअर करायचंय, त्याने तिथून प्रयत्न चालू केले. पण तो सचिन तेंडुलकर एवढा मोठ्या कीर्तीचा क्रिकेटपटू नाही होऊ शकला, कारण काय तर त्याला उशिरा कळालं, त्याने तिथून प्रयत्न, त्याने उशिरा प्रयत्न चालू केले. त्यामुळे आपण जेवढ्या लवकर ध्येय निश्चित कराल, आपल्याला काय करायचंय, काय बनायचंय, तेवढ्या लवकर आपण त्या ठिकाणी ते बनू शकता, ते ध्येय निश्चितपणे अचीव करू शकता. आणि दुसरी गोष्ट, ध्येय प्राप्त करत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे सातत्य. या ठिकाणी आपल्याला एक यश आलं म्हणून थांबून जायचं नाही, एक अपयश आलं म्हणून खचून जायचं नाही, तर त्यातून शिकत राहायचं, चालत राहायचं, सातत्याने सातत्याने प्रयत्न करत राहायचं. त्याच्यापेक्षा मोठं यश आपल्याला त्या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं शेवटी जाता जाता मी फक्त चार ओळी या ठिकाणी सांगेल आणि थांबेल की काम करो ऐसा की पहचान बन जाए, काम करो ऐसा कि पहचान बन जाए, कदम चलो ऐसे कि निशान बन जाए. काम करो ऐसा कि पहचान बन जाए और कदम चलो ऐसे कि निशान बन जाए. और जिंदगी तो हर कोई काटता है यहाँ पर, और जिंदगी तो हर कोई काटता है यहाँ पर, मगर जिंदगी जियो इस कदर कि मिसाल बन जाए, मिसाल बन जाए. ते दिले आपण ऐकून घेतलं त्याबद्दल पुन्हा एकदा आपले आभार मानतो, गुणवंतांचं कौतुक करतो आणि विचारमंचाची रजा घेतो. धन्यवाद.
महाराष्ट्राचे कुलदैवत आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, लोकपुरुष सरदार वल्लभभाई पटेल, महाराणा प्रताप, आपल्या सर्वांचे आपलं दैवत आदरणीय संताजी जगनाडे महाराज या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय सुरेशभाऊ चौधरी, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ व उपस्थित सर्व समाजबांधव मित्रांनो, बंधूंनो, माझ्या मातांनो व भगिनींनो, आज हा गुणगौरव सोहळा 2025 यासाठी येण्यासाठी इच्छा आपल्या समाजबांधवांची खूप मोठ्या प्रमाणात होती आणि कित्येक वर्ष झाले थोडं दरवर्षी मला बोलवलं जातं पण येऊ शकलो नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आज मी सांगितलं होतं की मी कोणत्याही परिस्थितीत येईल. आज या ठिकाणी येण्याची इच्छा होती आहे आणि जळगाव जिल्ह्यातसुद्धा भरपूर ठिकाणी मी गेलो आहे, जातो. महाराष्ट्रातही भरपूर मोठ्या प्रमाणात आपलं काम आपण केलेलं आहे. समाजाचं काम करताना अत्यंत आनंद होतो आणि उत्साहसुद्धा असतो, कारण समाजामध्ये जर का जे विद्यार्थी आहेत यांच्या गुणगौरवाला आपण जर का उपस्थित राहिलो आणि त्यांना प्रोत्साहन दिलं, त्यांना आशीर्वाद दिले, शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या पाठीशी जर आपण उभे राहिलो तर त्यांना आनंद द्विगुणित होतो आणि ते त्या मार्गाने अजून जोमाने कामाला लागतात, जोराने अभ्यास करतात. असे विविध आज विद्यार्थी या ठिकाणी आले आहेत, त्यांना पारितोषिक वगैरे बक्षिसं वगैरे सर्व वाटण्यात आली आहेत. महाजनताई मला रस्त्यातच भेटले. मी कित्येक वर्षापासून या ठिकाणी आलो. आता जामनेरला खूप काही चांगला विकास झाला असं दिसते आहे, परंतु सामाजिक विकाससुद्धा हा महत्त्वाचा आहे. मला वाटतं जामनेरला एक आपला सर्वात पहिले तर माझी विनंती आपल्याला अशी आहे की जामनेरला एक आपला समाज हॉल जो आहे तो एक झाला पाहिजे. असं कुठे झाला आहे? नाही, परंतु जर असेल तर आपण बघू आणि त्यामध्ये आपल्याला काय सहकार्य करता येईल ते आपण करू. आपलं मत आहे की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी आपलं या ठिकाणी समाज मंगल कार्यालय असलं पाहिजे, कारण समाज मंगल कार्यालयातूनच मंगलाचं कार्य सुरू होतं आणि सामाजिक कार्यसुद्धा सुरू होतं. आणि आपले समाज बांधव सर्वे आज आपण जर बघितलं तर थोडं आपल्या जिल्ह्याचं जे पहिलेचं जे काम होतं ते थोडं मधुअण्णा गेल्यानंतर थोडं कमी झालं असं मला वाटतं. मी क्लिअर बोलतो. आणि मधुअण्णा आणि RT अण्णा वगैरे ही सर्व मंडळी आणि बाकीची मंडळी काम करते आहे, परंतु ज्या जोमाने आपण पहिले करत होतो त्या जोमाने आता सध्या सुरू नाही. परंतु आता आपण जोमाने सुरू केलं पाहिजे. आता आपल्याला माहिती असेल की विद्यार्थ्यांच्या संदर्भात जे काही विद्यार्थी या ठिकाणी पास झाले असतील, आता काही विद्यार्थी जर ग्रॅज्युएशन झाले असतील, 12वी झाले असतील, तर माझी आपल्याला सर्वांना एक विनंती आहे की आता 30,000 जागा रेल्वेच्या निघालेल्या आहेत. ती रेल्वेची जाहिरात आपण ऑनलाईन बघावी आणि त्यामध्ये ज्यांना ज्यांना अर्ज करायचा असेल त्यांनी तिथे या ठिकाणी पुढे जाण्याचं काम आपण चालू ठेवावं. टेम्परवारीसाठी कुठेही इकडे तिकडे न भटकता मोठ्या नोकऱ्या कराव्यात, मोठे विचार करावेत. आपण सोच जो है अपनी बडी रखना चाहिए, नाही तर आपण पहिलेच जर लहान सोच करू की क्लार्क होईल का, शिपाई होईल का, हे होईल का, ते होईल का. माझं म्हणणं आहे मोठा विचार करा.
आणि एकदा मोठा विचार केला तर आपला एक मनुष्य जर का मोठ्या पदावर गेला तर तो 200-400-500 लोकांना लावू शकतो, जर त्यांनी मनातून ठरवलं तर. नाहीतर तुम्हाला माहिती आहे, नाही मनातून ठरवलं तर काही नाही. म्हणून आपण बघितलं असेल की आता मी जवळजवळ नाही म्हटलं तर कमीत कमी 500 पोरांना नोकरी लावली असेल, पण मी त्याची कधी चिंता केली नाही की ते माझे आहेत का नाही आहेत, का माझे राहतील का नाही राहतील. काम करणाऱ्याने तो विचार नाही करायचा. जीवनामध्ये उलाढाल होत राहते, चढ उतार येत राहतात, चढ उतार येत राहतील. परंतु आज या ठिकाणी मला आनंद झाला की कार्यक्रमाला या ठिकाणी माझ्यासाठी वाट बघावी लागली. माझ्या घराच्या समोर एक मयत झालेली होती आणि ते मयत गेल्याशिवाय मला घरातून खाली उतरता येत नव्हतं. मुलाला मी पाठवलं त्याला, पण मी कसं आहे की मयत घराच्या जवळ आहे आणि मी जाणं काही समाज बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. जे विद्यार्थी या गुणगौरव सोहळ्यामध्ये उपस्थित आहेत त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मनामध्ये ज्या काही मनोकामना असतील त्या पूर्ण होत एवढीच संताजी जगनाडे महाराज यांच्या चरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपन्न करतो. जय हिंद, जय भारत.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.